नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत शिंगणे ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
आम्ही तुम्हाला हे करणार नाहीत. त्यामुळे आपल्या सभापती साहेबांनी हा एक चांगला निर्णय घेतलाय, या संचालक बोर्डाने चांगला निर्णय घेतलाय की शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायचं, दुबार व्यापार करायला शंभर टक्के बंदी राहील. जो खोतीदार व्यापारी आहे त्याचा घरचा माल असेल तर त्याला काही लिमिटमध्ये आपण परमिशन घरचा माल विकण्यासाठी, म्हणजे आठवड्यातले म्हणजे महिन्यातले त्याला पाच सहा दिवस आपण विकण्यासाठी शंभर टक्के परमिशन देऊ. कारण तो आपल्या घरातला व्यापारी आहे, तो शेतकरी म्हणून देणार, त्याने दुसऱ्यातला माल आणला तर त्याला आपण इथं विकून देणार नाहीये. त्याच्यामुळे माझी विनंती राहील सगळ्यांना, सगळ्यांनी आपापल्या गावामधल्या आपल्या नेत्यांना सांगा, सगळ्यांनी आपल्या गावामधल्या मोठ्या पुढाऱ्यांना सांगा की या मांजरी मार्केटमध्ये व्यापारी तुम्ही चालू होऊन देऊ नका. एक चुकीचा पद्धतीचा संदेश जाईल आणि सगळे शेतकऱ्यांना अन्याय होईल. त्याच्यामुळे एकदा हात वर करा, सगळ्यांनी सांगा, आपल्याला व्यापार बंद करायचा आहे ना? शंभर टक्के बंद करायचा आहे ना? व्यापारी आल्यावर तुमच्यावर अन्याय होतोय ना? व्यापारी इथं येऊन द्यायचं का आता? त्याच्यामुळे सगळ्यांनी आता आपल्या आपल्या गावातल्या नेत्यांना सांगा की या ठिकाणी आता शंभर टक्के व्यापारी आला नाही पाहिजे आणि ही बाजार समिती फक्त आणि फक्त शेतकऱ्यांची झाली पाहिजे. हाच अण्णा आपल्याला इथं पुढे निर्धार करायचा आहे. आणि आम्ही काही आमचे उपकार करत नाही तुमच्यावर, आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहे, शेतकऱ्यांसाठी लढणार, वेळ प्रसंगी व्यापाऱ्यांशी दोन हात करू, पण तुम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. फक्त तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. शंभर टक्के तुमच्या येणाऱ्या बाजारभावात आपला प्रत्येक शेतकरी पाच पाच तोळ्याची सोन्याची चैन घालून घेतल्याशिवाय इथं विक्री करणार नाही, हा विश्वास या ठिकाणी तुम्हाला मी सगळ्यांना देतो. धन्यवाद.